नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
माध्यमिक विद्यालय तळवाडे दिगर तालुका परीक्षेत उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा सत्कार. माध्यमिक विद्यालय तळवाडे दिगर विद्यालयाचा महाराष्ट्र राज्य एलिमेंटरी व इंटरमिजिएट परीक्षेचा निकाल नुकताच जाहीर झाला आहे. एलिमेंटरी परीक्षेस विद्यालयातील एकूण 26 विद्यार्थी प्रविष्ट झालेले होते. त्यात ए श्रेणीत 5, ब श्रेणीत 5 व क श्रेणीत 16 विद्यार्थी उत्तीर्ण झाले. इंटरमिजिएट परीक्षेत एकूण एक विद्यार्थी प्रविष्ट झालेला होता, तो अ श्रेणीत उत्तीर्ण झालेला आहे. उत्तीर्ण विद्यार्थ्यांचे मुख्याध्यापक व सर्व शिक्षक, संस्थेचे पदाधिकारी यांनी विद्यार्थ्यांचे कौतुक केले. मुख्याध्यापक श्री वाघ सर व कलाशिक्षक श्री चौरे DK sir मुख्य मार्गदर्शक होते. यांच्या हस्ते प्रमाणपत्र व गुलाबपुष्प देऊन सत्कार करण्यात आला. विद्यालयातील शिक्षक श्री पवार MP sir, Shri Kapadnis SV, Shri Bagul SG, Shri Bhoye SS, Shri Ahire SA, Shri Raundal DD, Shri Pawar PJ, Shri Nikam RB, Shri Suryavanshi HJ, Shri Khambayat PD, Sau Bhamre SS, Sau Chavan AP, Shri Suryavanshi PS, Shri Deore RK या सर्व सेवकांच्या हस्ते विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. बगलान नाशिक रिपोर्टर अशोक शांताराम शिंदेची रिपोर्ट.